नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Mazi sheti वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं होऊन मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा महानिर्णय की जो महानिर्णय घेतलाय राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ यांनी. देवाभाऊंनी सोयाबीन बाबतीत घेतला ऐतिहासिक महानिर्णय आणि या महानिर्णयाच्या अनुसार आता देवाभाऊ हमी भावावरती करणार सरसकट सोयाबीन खरेदी. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की देवाभाऊंनी सोयाबीन बाबतीत घेतला एक ऐतिहासिक महानिर्णय, ज्या महानिर्णयानुसार देवाभाऊ आता दोन हजार पंचवीस मध्ये करणार सरसकट सोयाबीनची खरेदी. मग देवाभाऊ यांनी घेतलेला सोयाबीन बाबतीत ऐतिहासिक महानिर्णय काय आहे, याचा भविष्यात सोयाबीनच्या भावावरती कशा पद्धतीनं परिणाम होऊ शकतो, याच्याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून आता शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनचा देवाभाऊ यांचा सोयाबीन बाबतीत सर्वात मोठा ऐतिहासिक महानिर्णय की दोन हजार पंचवीस मध्ये आता देवाभाऊ हमी भावावरती या ठिकाणी करणार सरसकट सोयाबीनची खरेदी. मग हा संपूर्ण महानिर्णय कसा आहे, याचा परिणाम भविष्यात सोयाबीनच्या भावावरती कसा होऊ शकतो, याच्याबद्दल घेऊयात आता या ठिकाणी सविस्तर माहिती. बघा मित्रांनो, मोदी सरकारची बहुचर्चित संकल्पना की हमी भावावर सोयाबीन खरेदी. आता आपल्या सर्वांना माहीत आहे की आपल्या राज्यामध्ये एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत सोयाबीनच्या खरेदीसाठी रजिस्ट्रेशन सुरू होतं. आता याला काय झालंय की या ठिकाणी मुदतवाढ देण्यात आली आहे आणि पुढील सात दिवस आणखीन रजिस्ट्रेशन सुरू आहे.
म्हणजे ज्या कास्तकार बांधवांना हमी भावावरती सरकारला सोयाबीन विकायचंय, आता ते कास्तकार बांधव इथून पुढील सात दिवस म्हणजे सात जानेवारीपर्यंत या ठिकाणी आपलं रजिस्ट्रेशन करू शकतात. आणि सरकारचं म्हणणं एवढंच आहे की ज्या कुणाचं रजिस्ट्रेशन या ठिकाणी होईल त्या सर्वांचं असणारं सोयाबीन जोपर्यंत खरेदी केलं जाणार नाही तोपर्यंत सरकारची सोयाबीन खरेदी सुरू राहणार. आणि जर यदा कदाचित सरकार सर्वांचं सोयाबीन खरेदी करण्यात अपयशी ठरलं तर भावांतर संकल्पना सुद्धा सरकार लावू शकते व जो काही गॅप आहे सरकार थेट ज्यांचं रजिस्ट्रेशन झाले त्या कास्तकार बांधवाच्या अकाउंटवरती टाकू शकते. यामुळे लक्षात घ्या, तुम्हाला सोयाबीन कुठं विकायचे हा प्रश्न तुमचा आहे, परंतु सात जानेवारीपर्यंत सरकारनं मुदतवाढ दिली याचा फायदा घ्यावा आणि कृपया रजिस्ट्रेशन करून घ्यावं. म्हणजे सोयाबीन खरेदी जरी नाही झाली तर कमीत कमी भावांतर योजनेचा लाभ मिळून आपल्याला फरक या ठिकाणी अकाउंटवर येताना दिसू शकतो. तर ही होती सध्याची सगळ्यात महत्त्वाची अपडेट, सगळ्यात महत्त्वाचा महानिर्णय, ज्यामुळे सर्व कास्तकार बांधवांना होऊ शकतो फायदा. आता भविष्यामध्ये सरकार सोयाबीन बाबतीत कोणते महानिर्णय घेऊ शकतं, याचा सोयाबीनच्या भावावर कशा पद्धतीनं परिणाम होऊ शकतो याच्याबद्दल अधिक व अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल माझी शेती. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर आपणास सतत मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा मनापासून खूप खूप आभार.